सोनगीर येथील विठ्ठल रुक्मिणी नागरी सहकारी पतपेढीत झालेल्या चोरीचा गुन्हा सोनगीर पोलिसांनी तांत्रिक कौशल्यानं उघडकीस आणत 2 किलो 300 ग्रॅम चांदी, गुन्ह्यात वापरलेल्या चार चाकी वाहनासह दोघांच्या मुसक्या आवळल्या आहेत. चोरीचा गुन्हा उघडकीस आणल्यानं पोलिसांचं अधीक्षकांकडून कौतुकही करण्यात आलं. शकील शेख रफिक शेख, वय वर्ष 39, गल्ली नंबर 6, मौलवीगंज, धुळे, हल्ली मुक्काम राहणार सालारनगर, अजिंठा चौफुली, जळगाव. अकबर मुस्तकीन बागवान, आझादनगर, तिरंगा चौक, धुळे असं दोघांना ताब्यात घेण्यात आलेल्यांचं नाव आहे. त्यांचा आणखी एक साथीदार फरार असून त्याचा शोध घेतला जातोय. ताब्यात घेतलेल्या दोनही आरोपींविरोधात यापूर्वी विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत.
आपल्याकडे सोनगीर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत सोनगीर गावामध्ये दिनांक 13 जानेवारीला श्री विठ्ठल रुक्मिणी रुक्माई सहकारी मतपेढी याच्यामध्ये एक चोरी झाली होती. त्या अनुषंगाने प्रभारी कापडणीस आणि PSI Mahale व त्यांच्या संपूर्ण टीमने अतिशय मेहनत करून 3 जिल्ह्यांमधले सर्व CCTV आणि इतर तांत्रिकदृष्ट्या तपासून आपण आज रोजी शकील शेख रफिक शेख हा राहणारा जळगावचा सध्याचा होता, पण मूळचा धुळ्याचाच आहे, आणि अकबर मुस्तकीन बागवान पठाण हा आझादनगरचा राहणारा आहे. या दोघांना आपण अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून आपण 2 किलो 300 ग्रॅम एवढी चांदी देखील आपण आज हस्तगत केलेली आहे. त्याच्यापैकी एक आरोपी आहे तो फरार आहे आणि आपण हे जे मागचं हुंडाई कार जी आहे ती देखील या गुन्ह्यामध्ये वापरली आहे, ती देखील आपण हस्तगत केलेली आहे. त्याच्यामुळे अतिशय मेहनतीने हा गुन्हा पोलिसांनी उघडकीस आणलेला आहे. आरोपीला धुळ्यातच अटक केलेली आहे, त्यांची कार देखील आपण इथूनच हस्तगत केलेली आहे आणि एक जो आरोपी आहे तो देखील आपल्याला लवकरच सापडेल.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबले यांच्या मार्गदर्शनाखाली सोनगीर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस यांच्या नेतृत्वामध्ये सोनगीर पोलिसांनी केली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Songir.